माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून केंद्र सरकारच्या माध्यमातून रोजगार मेळाव्यासारख्या एका नव्या कल्पनेने जन्म घेतला आणि आतापर्यंत हॅलो हॅलो या रोजगार मेळाव्याच्या माध्यमात केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकारी विभागामध्ये लाखो युवकांना नोकऱ्या मिळाल्या पंधरा असे रोजगार मेळावे आतापर्यंत झाले आज सोळावा मेळावा हा देशामध्ये जम्मू काश्मीर पासून अगदी महाराष्ट्रापर्यंत वेगवेगळ्या सत्तेचाळीस ठिकाणी झाला हलो, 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 महाराष्ट्रातील तीन ठिकाणी नागपूरला झाला मुंबईला झाला आणि पुण्यामध्ये झाला आज या मेळाव्याच्या माध्यमातून देशातील एकावन्न हजार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली सी एस एफ असेल रेल्वे असेल पोस्ट असेल बँक ऑफ महाराष्ट्र असेल अशा ठिकाणी एक्कावन्न हजार युवकांना आज नोकऱ्या मिळाल्यात त्यांचं नियुक्तीपत्राचं वाटप या ठिकाणी झालं मला असं वाटतं मोदीजी जे म्हणतात की भारत देश हा जगातील सर्वात तरुण देश आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सुद्धा या जगातील सर्वात तरुण देश हा भारत असणार आहे आणि म्हणून या देशातील युवा शक्तीला देशसेवेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे आणि म्हणून रोजगाराच्या जितक्या नवीन संधी उपलब्ध करून देता येतील त्या मोदी सरकारच्या माध्यमातून दिल्या जातात अनेक असंख्य योजना या देशातील सर्वसामान्य माणसाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा आज या देशामध्ये आहे जवळपास पन्नास टक्केपेक्षा अधिक लोकसंख्या या देशातील मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या सरकारच्या योजनेशी थेट लाभार्थी आहे आणि म्हणून या देशातील पंचवीस कोटी लोक ही आता दारिद्र्य दे रेषेच्या वरती आली जागतिक पातळीवरती अकराव्या स्थानावरनं चौथ्या स्थानावरती आपली अर्थव्यवस्था आली या सगळ्याचं मला असं वाटतं की ते यश आहे आणि म्हणून आज नियुक्तीपत्र दिलेल्या पुण्यामध्ये सुद्धा जवळजवळ दोनशे तरुणांना याच्या नियुक्तीपत्र आज देण्यात आली त्यामुळे त्या सर्वांचं अभिनंदन करतो मान्य मोदी सरकारच्या माध्यमातून या देशातील युवकांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून देशसेवेची संधी उपलब्ध करून देण्यासाठी हे कार्यक्रम होत आहेत मी मान्य मोदीजींना त्यांच्या सगळ्या या विषयात आस मोदीजींना या विषयासाठी मनापासून धन्यवाद देईन आणि ज्या लोकांना आज नियुक्तीपत्र दिली त्यांचं मनापासून अभिनंदन